मंगेश पाडगावकर हे आपल्यापैकी अनेकांचे आवडते कवी असतील. त्यांच्या कितीतरी कविता आपल्याला अगदी तोंडपाठ असतात. माझेही ते अगदी आवडते कवी आहेत. आज पाहूया त्यांची मला आवडणारी एक पाऊस कविता. गडगडत बडबडत उन्हाडत पाऊस येतो सैरावैरा कोसळत. गडगडत बडबडत उन्हाडत पाऊस येतो सैरावैरा कोसळत. सामोरा सैरावैरा अस्ताव्यस्त, त्याला नाही मुळीच सोसत, कोणीही त्याच्या खेरीज लक्ष कुठे दिलेले. पाऊस महासोंगाड्या, पाऊस महासोंगाड्या राहतो उभा देवळा पुढल्या फुटपाथवर भाविकपणे आणि पुटपुटत करू लागतो नामजप श्रद्धेने. आणि मग अकस्मात खो खो हसत लगट करतो एखाद्या नाजूक रंगीत छत्रीशी. आणि मग अकस्मात खो खो हसत लगट करतो एखाद्या नाजूक रंगीत छत्रीशी. झाडांना झोंबत येतो, पारंब्यांना लोंबत येतो, डोंगराची उशी घेतो, नदीला ठुशी देतो. शाळेपुढल्या गल्लीत पाऊस नव्यानेच सायकल शिकतोय तसा वाटतो. वैतागलेला मिशीदार हवालदार तसा पाऊस कधी कधी घोगऱ्या सुरात डाफरतो. मुंबईतल्या भैयासारखा पाऊस कधी दूर उत्तर प्रदेशातल्या बायकोची याद येऊन उदास होतो. मुंबईतल्या भैयासारखा पाऊस कधी दूर उत्तर प्रदेशातल्या बायकोची याद येऊन उदास होतो. आणि मग एकसुरी आवाजात एकटा एकटा तुलसीचे रामायण गाऊ लागतो. पाऊस माझ्या खिडकीत येतो, काय सांगू, पाऊस माझ्या खिडकीत येतो, काय सांगू सपशेल नागडा, कमीत कमी लंगोटी तिचा सुद्धा पत्ता नसतो. हुडहुडी भरल्यासारखी माझी खिडकी थडाथडा वाजू लागते. हुडहुडी भरल्यासारखी माझी खिडकी थडाथडा वाजू लागते. सपकारत खिडकीतून मला म्हणतो, उठ यार, कपडे फेक बाहेर पड. सपकारत खिडकीतून मला म्हणतो, उठ यार, कपडे फेक बाहेर पड. आजवर जगले ते कपडेच तुझे, आजवर जगले ते कपडेच तुझे, एकदा तरी चुकून तू जगलायस काय? बाहेर पड, कपडे फेकून बाहेर पड, बाहेर पड, कपडे फेकून बाहेर पड. गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया. धन्यवाद.